ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಕರ್ನಾಟಕ, ತಮಿಳುನಾಡು, ಆಂಧ್ರ ಪ್ರದೇಶ ಮುಂತಾದ ರಾಜ್ಯಗಳಿಂದ ಬರುವ ವಾಹನಗಳ ದಾಖಲೆಗಳು ಸರಿಯಾಗಿರುವುದನ್ನು ಪರಿಶೀಲಿಸುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಪ್ರಸ್ತುತ ಟ್ರಯಲ್ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ಗೋವಾ ರಾಜ್ಯದ ಗಡಿಯಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಿಂದ ಪ್ರವೇಶಿಸುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮೋಳಂ ಚೆಕ್ ನಾಕಾದಲ್ಲಿ ವಾಹನ ತಪಾಸಣೆ ಟೋಲ್ ನಾಕಾ ಸ್ಥಾಪಿಸಲಾಗಿದೆ. ಈ ಟೋಲ್ನಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ವಾಹನದ ನಂಬರಿನ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ದಾಖಲೆಗಳ ಪರಿಶೀಲನೆ ನಡೆಯುತ್ತದೆ. 136A ಕಾಯ್ದೆ ಅನ್ವಯ ಈ ಟೋಲ್ ನಾಕಾ ಗೋವಾ ರಾಜ್ಯದ ಗಡಿಯಲ್ಲಿ ಇರುವ ಮೋಳಂ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪಿಸಲಾಗಿದೆ. ಈ ಕಾಯ್ದೆಯ ಪ್ರಕಾರ ಪ್ರತಿಯೊಂದು ವಾಹನದ ನಂಬರ್ ಪ್ಲೇಟ್ನಿಂದ ತಪಾಸಣೆ ನಡೆಯುತ್ತಿದ್ದು, ಸಿಸಿಟಿವಿ ಕ್ಯಾಮೆರಾ ಮೂಲಕ ಆನ್ಲೈನ್ ದಂಡ ವಿಧಿಸುವ ನಿಯಮ ಪ್ರಸ್ತುತವಾಗಿದೆ. ಆದರೆ 167A ಕಾಯ್ದೆಯ ಪ್ರಕಾರ ಯಾವುದೇ ರಾಜ್ಯದ ಗಡಿಯಲ್ಲಿ ವಾಹನಗಳನ್ನು ನಿಲ್ಲಿಸಿ ಸ್ಥಳದಲ್ಲೇ ದಂಡ ವಿಧಿಸಲು ಅವಕಾಶವಿಲ್ಲ. ಆದರೆ ಪ್ರಸ್ತುತ ಈ ಟೋಲ್ ನಾಕಾದಲ್ಲಿ ದಾಖಲೆಗಳಿಲ್ಲದ ವಾಹನಗಳಿಗೆ ನೇರವಾಗಿ ದಂಡ ವಿಧಿಸಲಾಗುತ್ತಿದೆ ಎಂಬ ಆರೋಪಗಳು ಕೇಳಿ ಬರ್ತಿವೆ. ಇದರಿಂದ ಈ ಟ್ರಯಲ್ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ಟೋಲ್ ನಾಕಾ ಕಾನೂನುಬದ್ಧವಾಗಿದೆಯೇ ಎಂಬ ಪ್ರಶ್ನೆ ಎದ್ದಿದೆ.
जो बेळगाव गोवा महामार्गावरील मोलम या ठिकाणी बॉर्डरवर, जे गोवाच्या बॉर्डरवर इकडे टोल नव्याने बसवण्यात आलेला आहे. ह्या टोलवर इकडे प्रत्येक गाडीची चेकिंग करण्यात येते. ह्या टोलमुळे त्यांना ज्या गाडीचे नंबरवरनं त्या गाडीचं एक्सपायरी काय झाले, म्हणजे इन्शुरन्स एक्सपायर झाले की पोल्युशन एक्सपायरी, हे सगळं या टोलवर दिसते. तर 136 ॲक्टनुसार या ठिकाणी टोल बसवता येते. बसवता येते म्हटलं तर फक्त CCTV कॅमेरानुसार त्यांना टोल बसवता येते आणि त्याच्यावरनं फाईन घालायला पाहिजे. आणि 166 ॲक्टनुसार बॉर्डरवर कुठल्याही वाहनाला फाईन देता येत नाही, फक्त त्यांना ऑनलाईन फाईन देता येते, परंतु या ठिकाणी फाईनही देता येतात. त्यामुळे हा जो टोल आहे हा अधिकृत की अनधिकृत हे सांगणे मोठे मुश्किल झाले. तर या ठिकाणी पोल्युशन नसेल तर या ठिकाणी प्राथमिक 500 रुपयाची फाईन देण्यात येतात आणि त्यानंतर 7 दिवसाचा कालावधी देतात. 7 दिवसाच्या आत त्यांनी जर प्रोड्यूस नाही केला तर 10,000 रुपयाचा फाईन आहे. त्यामुळे येणाऱ्या वाहनांनी या ठिकाणी पोल्युशन आपलं तपासूनच इकडे यावे. तर इन्शुरन्ससाठी सुद्धा तसंच आहे, परंतु वास्तविक बघायला गेलं तर इन्शुरन्स किंवा पोल्युशन नसेल तर वाहन आत सोडूच नाही. कारण त्याचं कशासाठी बसवला हा टोल की इन्शुरन्स नसेल किंवा इन्शुरन्स नसेल, एखाद्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर प्रॉब्लेम यायचा नको, किंवा पोल्युशन नसेल तर पोल्युशन हे करण्यासाठी, जे पोल्युशन टाळण्यासाठी हे केलं आहे, परंतु तिकडे फाईन देऊन सोडण्यात येते. परंतु हे चुकीचं आहे. हे फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी हा टोल आहे. कारण एक कॉन्ट्रॅक्टर जो प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर दिलेला, जो हे टेंडर दिलेलं आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरसाठी या ठिकाणी RTOचे स्टाफ नेमण्यात आले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघायला मिळतो मला ट्रॅफिकचा स्टाफ, पोलीस स्टाफ, असे 3-4 स्टाफ, मग त्यांचे 4-4 स्टाफ, त्याच्यापेक्षा या ठिकाणी जर सरकारने फक्त टोल बसवला आणि ते कॅमेरावरून फक्त त्यांना ऑनलाईन फाईन दिला तर याकडचे जेवढे स्टाफ आहेत हे स्टाफ कमी होणार आहेत. हे विनाकारण ह्याच्यात फक्त फायदा कॉन्ट्रॅक्टराचा आहे आणि ह्या सरकारला ह्याच्यात जास्ती फायद्यापेक्षा कॉन्ट्रॅक्टरला फायदा. त्यामुळे ह्या टोलला सर्व स्तरातून विरोध करण्यात आलेला आहे. कारण हा टोल हा चुकीचा आहे. हा टोल बसवा, परंतु या ठिकाणी जो टोल आहे त्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्यानुसार ऑनलाईन फाईन देण्याची मागणी या ठिकाणी सर्व वाहनधारकांनी करण्यात आली आहे. धन्यवाद.
ವಿಮಾ ಇಲ್ಲದ ವಾಹನ ಗೋವಾ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಬಂದು ಅಪಘಾತಕ್ಕೆ ಒಳಗಾದರೆ ಅದರ ಹೊಣೆ ಯಾರು ಹೊರುತ್ತಾರೆ ಎಂಬ ಪ್ರಶ್ನೆಯೂ ಮುಂದಾಗಿದೆ. ಇತರ ರಾಜ್ಯಗಳಲ್ಲಿ ಮಾಡಲಾಗುವ ವಾಹನ ಮಾಲಿನ್ಯ ಪರೀಕ್ಷೆಯ ದಾಖಲೆಗಳು ಆನ್ಲೈನ್ನಲ್ಲಿ ಗೋವಾ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಲಭ್ಯವಿಲ್ಲದ ಕಾರಣದಿಂದ ಇತರ ರಾಜ್ಯಗಳ ವಾಹನಗಳಿಗೆ ಮಾಲಿನ್ಯ ಪ್ರಮಾಣಪತ್ರ ಇಲ್ಲದಿರುವಂತೆ ತೋರುತ್ತಿದೆ. ಈ ತಪಾಸಣಾ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಿಂದ ವಾಹನಗಳ ದಟ್ಟಣೆ ಉಂಟಾಗುತ್ತಿದ್ದು, ಸಂಚಾರ ದಟ್ಟಣೆ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಎಲ್ಲಾ ವಾಹನ ಮಾಲೀಕರು ಈ ಟೋಲ್ ನಾಕಾಗೆ ವಿರೋಧ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸುತ್ತಿದ್ದು, ಕಾನೂನುಬದ್ಧ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ವಾಹನಕ್ಕೆ ಆನ್ಲೈನ್ ದಂಡ ವಿಧಿಸುವ ಕ್ರಮ ಜಾರಿಗೊಳಿಸಬೇಕು ಎಂದು ಆಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. Nikhila Surkar, KMM Kannada news, Ramanagara.